City News, वसा जनसेवेचा.
धाड बसस्थानक पुनर्बांधणी कामात प्रचंड भ्रष्टाचाराचा महाघोटाळा उघड झाला असून तब्बल 2.5 कोटी रुपयांचा निधी गडप झाल्याचे समोर आले आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी आरंभ केलेले काम आता ठप्प झाले असून नागरिक व प्रवासी यांची सरळ फसवणूक झाल्याने संतापाचा उद्रेक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार करार क्रमांक B1 build 64 दिनांक 26/3/2024 नुसार कंत्राटदार यश अनिल मंडोवारा यांना पुनर्बांधणीचे काम देण्यात आले होते. कार्यादेशाप्रमाणे हे काम 15/2/2025 पर्यंत पूर्ण व्हायला हवे होते. मात्र आजतागायत फक्त 65% काम झाले असून उर्वरित काम पूर्णतः ठप्प आहे. याशिवाय निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरण्यात आल्याचे गंभीर आरोप आहेत. या घोटाळ्यात महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम नियमावली 1971 व कंत्राट नियम 2013चे उल्लंघन झाले आहे. तसेच भारतीय दंड संहिता कलम 406, 409 नुसार सरकारी निधीचा अपहार झाला असल्याचे स्पष्ट होते. भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा 1988 अंतर्गत शासकीय अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचीही शक्यता आहे. कायदा करार 1872 नुसार नुकसान भरपाई व दंडाची तरतूद असूनही अधिकारी कारवाईस टाळाटाळ करत असल्याचा आरोप आहे. नागरिकांची ठाम मागणी आहे की दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा व्हावी. भ्रष्टाचारात सामील कंत्राटदाराला कायमस्वरूपी ब्लॅकलिस्ट करावे. करार भंगाबद्दल दंड आकारून जनतेचे नुकसान भरून काढावे. तसेच CAG, AGI स्तरावर ऑडिट करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.